जय योगेश्वर मित्रांनो, आज आपण नवीन भावगीत म्हणणार आहोत, मराठी भावगीत, ज्याचे नाव आहे हवेत वैष्णव आज असे. तर खूप मस्त भावगीत आहे मित्रांनो. तर आपलं हे त्रिकाल संध्याचं भावगीत होतं मित्रांनो, नवीन, जे की ते एकदम त्रिकाल म्हणजे तीन याचं जे श्लोक आहे आपले, त्याच्यावरून दादाजींनी आपल्याला सांगितलेलं होतं हे भावगीत. तर असंच आपण पुढचं भावगीत म्हणू ते हवेत वैष्णव आज असे. तर आपण सुरू करूया. जीवित ज्यांचे पुष्प सुगंधित, पूर्ण उमलले पद्म जसे, हवेत वैष्णव आज असे, हवेत वैष्णव आज असे. पायतळी अंगार चालती, तळहातावर सूर्य झेलती, पिठी निखारे तरीही त्यांच्या वदनावरती स्मित विलसे, हवेत वैष्णव आज असे, हवेत वैष्णव आज असे. आचमनी जे सिंधू प्राशिती, जन्मोत्सवी जे भास्कर गिळती, चालत आली कटकश ते जरी, मनात निर्भय ब्रह्मसे, हवेत वैष्णव आज असे, हवेत वैष्णव आज असे. दुःख दीनता तिथे धावती, मेघ शुभंकर होऊन झरती, कर्तृत्वाचा माहेर ज्यांच्या कृतीमधून सहज दिसे, हवेत वैष्णव आज असे, हवेत वैष्णव आज असे. जीवित ज्यांचे पुष्प सुगंधित, पूर्ण उमलले पद्मसे, हवेत वैष्णव आज असे, हवेत वैष्णव आज असे. मौनी पिकती मळे मुक्तीचे, दर्शन ज्यांचे सृजन शक्तीचे, दृष्टिचंदन चर्चित भासे, चरित जयांचे मुनिविरसे, हवेत वैष्णव आज असे, हवेत वैष्णव आज असे, जीवित ज्यांचे पुष्प सुगंधित, पूर्ण उमलले पद्म असे. हवेत वैष्णव आज असे, हवेत वैष्णव आज असे. हवेत वैष्णव आज असे म्हणजे मित्रांनो, हवेत म्हणजे प्रत्येक आपली हवा आहे, त्याच्यामध्ये भगवानचा वास आहे बा. पूर्ण म्हणजे धर्तीवर भगवानचा वास आहे. हवेत म्हणजे पूर्ण पायातळी अंगार चालती, हातवर सूर्य झेलती, तर हे सगळं देवाची कृपा आहे. सगळे देव आपल्यावर, म्हणजे देव आपल्याला वाचवण्यासाठी किंवा मग आपली रक्षा करण्यासाठी काही करू शकतात. जर आपण म्हणजे देवाची आपण भक्ती करू, देवाला समजून घेऊ, देवासाठी काहीतरी कर्म करू, तेव्हा ते देव पण आपल्याला काहीतरी फळ देतात. याचा अर्थ नाही की आपण म्हणजे काही पण करू, मजा मारू, इकडे जाऊ, तिकडे जाऊ, फिरायला जाऊ, असं म्हणजे मंदिरात जाऊन फक्त घंटी वाजवली म्हणे, हात जोडल्यावर देवाची प्रार्थना नाही होत. तर आपण कर्म केले पाहिजे, काहीतरी देवासाठी करायला पाहिजे, तेव्हा आपल्याला देव आपल्याला प्रसन्न होतो आणि देव आपल्याला काहीतरी रस्ता दाखवतो किंवा मग काहीतरी फळ देतो. ते एवढं सांगून मी आजचा व्हिडिओ संपवतो. जय योगेश्वर, जय श्रीराम.